नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चवळीच्या शेंगाची भाजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चवळीच्या शेंगा मी स्वच्छ धुवून अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि ज्या चवळीच्या शेंगा जून असतात ते अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत आणि त्यातला आतला गर घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी जे जून शेंगा आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत. चवळीच्या शेंगाच्या भाजीसाठी मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून चार ते पाच आणि ओलं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे किसून. भाजी बनवण्यासाठी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवलेली, त्याच्यामध्ये मी आता तीन छोटे चमचे तेल टाकून घेत आहे. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण पहिलं लसूण आणि हिरवी मिरची कापून घेतली आहे ती टाकूया आणि तेलामध्ये भाजून घेऊयात. मिरची आणि लसूण तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यावरती कांदा कापून घेतला आहे तो टाकूया आणि कांदा पण तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे. कांदा हलकासा तेलामध्ये नरम झाला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकू. टोमॅटो पण व्यवस्थित त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. जराशीच हळद टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हळद मिक्स करून झाल्यावर आता आपण जी वाली बारीक करून कापून घेतली आहे चवळीच्या शेंगा त्या टाकून घेऊ. भाजीच्या चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. गॅस स्लो करायचा आहे आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी वाफवून घ्यायची आहे भाजी पहिले. तीन ते चार मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढून घेऊ. हे बघा, भाजीला पण पाणी सुटलेलं आहे, त्याच्यात जास्त पाणी टाकायचं नाही, एक छोटा पेलाभर पाणी टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये.
ह्या पेल्याच्या मापाने मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे भाजीवर आणि मीडियम टू स्लो गॅसवरती भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून भाजी परतून घ्यायची आहे चमच्याने. हे बघा, भाजी पण शिजत आलेली आहे. अजून दोन ते तीन मिनिटं ठेवली की मस्त अशी शिजेल भाजी. पाणी पण आटत आलंय. कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, भाजी शिजून झाल्यावरती आता आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकून घेऊया. ओलं खोबरं तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, पण ह्या भाजीमध्ये ओलं खोबरं टाकल्यावर छान चव लागते. आणि खोबरं व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चवळीच्या शेंगांची भाजी आपली बनवून तयार आहे. मस्त होते, तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. मस्त अशी चवळीच्या शेंगांची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही ही चपातीसोबत किंवा जेवणासोबत पण खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवून नक्की बघा, आवडेल तुम्हाला. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.